नमस्कार, मी प्रतिभा. आज आपण भोजलिंग डेंटल क्लिनिकमध्ये आलो आहोत. आपल्या बरोबर Pranali Kalel मॅडम आहेत. ते एक डेंटिस्ट आहेत. दाताचे सामान्य आरोग्य कसे असावे याबद्दल ते आपल्याला काही माहिती सांगणार आहेत. चला तर मग आपण प्रणाली मॅडमशी ओळख करून घेऊया. नमस्कार प्रणाली मॅडम.
नमस्कार, मी डॉक्टर प्रणाली जयदेव काळेल, श्री भोजलिंग हॉस्पिटलमध्ये मी डेंटिस्ट म्हणून कार्यरत आहे.
चला तर आज आपण जाणून घेऊया प्रणाली मॅडम कडून दाताचे सामान्य आरोग्य कसे असावे. दात हा आपल्या शरीरातील खूप महत्त्वाचा घटक आहे. दाताचे आरोग्य कसे असावे याविषयी मॅडम कडून मुलाखतीद्वारे आपण काही प्रश्न आणि माहिती विचारून घेऊया. तर तुम्ही मॅडम दाताच्या सामान्य आरोग्याबद्दल काय सांगाल?
दात हा शरीरातील एक सर्वात महत्त्वाचा घटक आहे. दाताचं नॉर्मल आपण नॅचरल स्ट्रक्चर जर बघितलं तर दाताचं वरचं जो आवरण असतं त्याला आपण इनॅमल म्हणतो. त्याच्या खालती एक जो दातांचा थर असतो त्याला डेंटिन म्हणतात आणि दाताच्या आतला जो भाग असतो त्याच्यामध्ये पल्प टिश्यू असतो. पल्प टिश्यू म्हणजे जो ज्याच्यामध्ये रक्तवाहिन्या आणि नस यांचा समाविष्ट असतो. दातांचं मूळ जे असतं ते हिरड्यांनी झाकलेलं असतं. हिरड्या आणि हाडामध्ये तो दात घट्ट बसलेला असतो आणि ते मूळ जे असतं ते सिमेंटम याने कव्हर केलेलं असतं. तर दाताचं सामान्य आरोग्य तुम्ही म्हणायला गेलात तर दाताचं सामान्य नॅचरल हेल्दी टूथ जो म्हणतो आपण त्याला एकही कॅव्हिटी नसते. कॅव्हिटी म्हणजे दाताला कुठली कीड लागलेली नसते किंवा दाताला कुठलाही क्रॅक गेलेला नसतो, दात तुटलेला नसतो. त्यानंतर दात हाडामध्ये घट्ट असतो, त्याला कुठलेही जास्त खाचा नसतात. अशा प्रकारचा दात म्हणायला गेलं तर तो हेल्दी टूथ असतो. त्याचप्रमाणे दाताचा आणि हिरड्यांचा फार घनिष्ठ संबंध आहे. फक्त दाताचा आपण विचार करून चालणार नाही, तर तोंडामध्ये दात आणि हिरड्या ह्या ह्यांचं जीवन हे एकमेकांवरती अवलंबून असतं. तर हिरड्या ज्या आहेत त्या हेल्दी गम्स म्हणतो त्या जर आपल्याला हव्या असतील तर त्या एकदम घट्ट. हिरडीचा जो कलर असतो, नॅचरल कलर जो म्हणतो तो पिंकिश असतो आणि त्याला कुठल्याही प्रकारची सूज नसते किंवा त्याच्यातून कुठलाही रक्तप्रवाह होत नाही. सहसा त्याच्यातून कुठलाही रक्तप्रवाह होऊ शकत नाही, कारण ती हिरडी एकदम नॅचरली घट्ट असते. इथे आपण बघू शकतो की नॅचरल हेल्दी टूथचं एक उदाहरण आपण म्हणून फोटो घेतलेला आहे. तर अशा प्रकारचे दात, दातांची ठेवण सुद्धा एकदा एकदम सरळ लाईन मध्ये असते, वेल अलाइन असतात दात आणि हिरड्या सुद्धा एकदम घट्ट आपण बघू शकतो. इथे कुठल्याही प्रकारची लालसर कलर नाहीये त्याला, पिंकिश अशा दिसत आहेत आणि एकदम घट्ट आहेत दात.
दातामध्ये कोणती विशेष काळजी घेतली पाहिजे त्याबद्दल काय सांगाल मॅडम?
अ, दातांसाठी विशेष काळजी घेण्यासाठी अ, काही उपाय चांगले आहेत. त्यामध्ये तुम्ही अ, दात दोन वेळा ब्रश करणे फार गरजेचं आहे, कारण बरेच लोक सकाळी एकदा ब्रश करतात, नाईटला ब्रश करू शकत नाहीत. पण त्यामुळे काय होतं, दातांवरती प्लाक नावाचा जो घटक असतो, प्लाक म्हणजे दातांवरती चिकट थर तयार होतो आणि त्याच्यामध्ये बॅक्टेरियाचं प्रमाण फार जास्त प्रमाणात असतं आणि त्यामुळे कीड लागू शकते. आणि रात्री आपण जेव्हा झोपतो तेव्हा आपल्या तोंडामध्ये लाळेचं प्रमाण फार कमी असतं, त्यामुळे दा-, तोंडामध्ये जो कोरडेपणा असतो तो त्या बॅक्टेरियाला वाढ होण्यासाठी फार महत्त्वाचा असतो आणि त्यामुळे दोन टाइम ब्रश करणं फार गरजेचं असतं. त्याचबरोबर ब्रश, अ, आपला ब्रश चेंज करणं सुद्धा गरजेचं आहे. अ, काही लोक फार, अ, सहा सहा महिने तोच ब्रश वापरतात, पण साधारण तीन ते चार महिन्यांनी आपला ब्रश रेग्युलरली चेंज करणं गरजेचं आहे, कारण त्या ब्रशचे जे ब्रिसल्स असतात, ज्याचे त्याचे जे ब्रशचे जे दात म्हणतो आपण, ते पूर्ण वाकलेले असतात. त्यामुळे आपलं ब्रशिंग किती आपण व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला तरी दात स्वच्छ निघत नाही. त्यामुळे ब्रश बदलणे गरजेचे आहे. त्याचबरोबर आपल्याला आपण जी टूथपेस्ट वापरतो त्याच्यामध्ये फ्लोराईड कंटेंट असणं गरजेचं आहे, कारण फ्लोराईड जो असा घटक आहे ज्यामध्ये दातांचं वरचं आवरण जे असतं ते कठीण होतं आणि दाताला कीड लागण्याचं प्रमाण कमी होतं. त्यामुळे फ्लोरि-, फ्लोरिनेटेड टूथपेस्ट वापरणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या आहारामध्ये सुद्धा काही, अ, पथ्य पाळणं खूप गरजेचं आहे. आपलं गोड खाणं कसं आहे, गोड स्वीट आपण जे खातो किंवा, अ, गोड पेय सुद्धा पितो त्यावर सुद्धा आपलं बंधन असणं फार गरजेचं आहे. जर आपण खा-, आपल्या खाण्यात गोड पदार्थ आले तर त्यानंतर सुद्धा आपण लगेच ब्रश केलं तरी फार, अ, अ, फरक पडू शकतो. त्याचबरोबर आपला आहार जो आहे तो सकस आहार असणं गरजेचं आहे. फळे, पालेभाज्या यांचा आपल्या आहारामध्ये समाविष्ट असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर धूम्रपान, अ, जे लोक करतात त्यांनी, अ, धूम्रपान करू नये, कारण त्याचा दातांवरती फार वाईट परिणाम होतो. दात हाडातून पूर्णपणे मोकळा होतो आणि दात पडून जातात, त्यामुळे धूम्रपान टाळणे फार गरजेचे आहे. त्याचबरोबर रेग्युलर डेंटल चेकअप, डेंटिस्टला व्हिजिट देणे फार गरजेचे आहे.
तुमच्या उपचार प्रक्रियेत काय समाविष्ट आहे मॅडम?
नॉर्मली आमच्याकडे जेव्हा पेशंट येतात तेव्हा दात दुखतो म्हणून जेव्हा येतो तेव्हा आम्ही अ, त्या दाताचा एक एक्सरे काढतो आणि एक्सरे काढल्यानंतर आम्हाला त्याच्यामध्ये दिसून येतं की कीड कुठपर्यंत आहे. कीड जर वरच्या थरामध्ये असेल म्हणजे इनॅमल किंवा डेंटिनमध्ये असेल तर आपण त्यामध्ये फिलिंग करून अ, म्हणजे त्याच्यामध्ये फिलिंगमध्ये पण प्रकार असतात. सिमेंट कुठल्या टाईपचं भरायचं आहे, कंपोजिट दाताच्या कलरचं सिमेंट असतं, त्या त्याचबरोबर चांदी अ, भरू शकतो किंवा जी I C म्हणून सिमेंट असतं. अशा प्रकारचे विविध प्रकारचे सिमेंट असतात, ते आपण भरून दातामधली कीड साफ करून त्याच्यामध्ये फिलिंग करू करू शकतो. ती जर कीड आपण एक्सरेमध्ये जर आपण पाहिलं की पल्प टिश्यूकडे चाललेली आहे, म्हणजे दाताच्या मधल्या भागामध्ये चाललेली आहे, नसेकडे चाललेली आहे, तर आपण ती कीड पूर्णपणे मुळासकट काढून अ, आपली नस जी साफ करून जेव्हा ती कीड नसेकडे चाललेली आहे असं आपल्याला एक्सरेमध्ये दिसून येतं तेव्हा त्या दाताचं आरसीटी करणं फार गरजेचं आहे. आरसीटी म्हणजे रूट कॅनल ट्रीटमेंट. त्याच्यामध्ये आपण दाताच्या आतली जी नस असते ती पूर्णपणे साफ करून टाकतो आणि ती नस जी असते, दाताचं जे मूळ असतं ते कृत्रिम नसेने भरून वरून आपण ते सिमेंटने त्याला फिलिंग करून वरून दाताला आकार देऊन त्याच्यावरती कॅप करून टाकतो. त्याचबरोबर दात जर जास्त प्रमाणात खराब झालेला असेल, दाताच्या मुळाखाली जास्त प्रमाणात पस होत असेल, पू होत असेल किंवा दाताच्या मुळाखाली सिस्ट म्हणजे गाठ तयार झालेली असेल किंवा दात पूर्णपणे मुळातून हललेला असेल तर आपल्याला तो दात काढावा लागतो. तर दात काढण्याची ट्रीटमेंट सुद्धा आपल्याकडे होते. त्याचबरोबर दात अक्कलदाडा जे असतात, ज्या नसेच्या एकदम जवळ असतात आणि हाडामध्ये एकदम घट्ट असतात, तर त्या अक्कलदाडांचा बऱ्याच जणांना अक्कलदाड येताना फार त्रास होतो, तर ती दाढ काढण्यासाठी पण आपली त्यावरती जी शस्त्र शस्त्रक्रिया केली जाते ती सुद्धा आपल्या हॉस्पिटलमध्ये होते. त्याचबरोबर दात काढल्यानंतर आपल्याला जी बसवण्याची प्रक्रिया असते त्यामध्ये बसवण्यासाठी आपल्याला फिक्स किंवा रिमुवेबल असे दोन प्रकार असतात. फिक्समध्ये काय असतं, आपण दात जो बसवतो तो आपण परत काढायची गरज नसते आणि रिमुवेबल म्हणजे दात तो आपण काढून बाजूला ठेवू शकतो, म्हणजे छोटीशी कवळी कवळीचा प्रकार असतो तो आपण काढून काढघाल करू शकतो. तर फिक्समध्ये कसं येतं, ब्रिज म्हणून एक प्रकार असतो आणि इम्प्लांट म्हणून असा एक प्रकार असतो. तर ब्रिजमध्ये काय येतं, तर आपण शेजारच्या दात काढलेल्या दाताच्या शेजारचे पुढच्या आणि मागच्या दातांचा आधार घेऊन आपण तो मधला दात बसवून टाकतो. त्याचबरोबर इम्प्लांट हा असा प्रकार आहे ज्याच्यामध्ये हाडामध्ये आपण टायटॅनियमचा स्क्रू टाकतो जो आपल्या शरीराला सूट होतो आणि तो त्या स्क्रूचा आधार घेऊन आपण वरून त्याच्यावरती एक फिक्स दात बसवतो. अशा प्रकारे आपण फिक्स दात बसवतो. त्याचबरोबर काडघालीचं जे असतं त्याच्यामध्ये पण प्रकार असतात, आरपीडी आणि सीडी. आरपीडी म्हणजे काय, तर पेशंटच्या तोंडामध्ये साधारण एक तीन चार दात नसतील तर कमी प्रमाणात दात असतील नसतील तर ते आपण कवळीच्या आधाराने बसवू शकतो. पण ते जर पेशंटच्या तोंडात एकही दात नसेल तर त्याला कम्प्लीट डेंचर म्हणतात. म्हणजे आपला आपल्याकडे जे पेशंट येतात ज्यांना ज्यांच्या तोंडामध्ये एकही दात नसतो तर त्यांची अख्खी पूर्ण कवळी करून देणं हे सुद्धा ट्रीटमेंट आपल्या हॉस्पिटलमध्ये होते. आपल्याकडे जेव्हा पेशंट येतो की ज्याच्या दातांवरती डाग असतात, पिवळे डाग असतात किंवा लालसर डाग असतात किंवा दातांवरती एक कठीण थर साठलेला असतो, तर तो आपण स्केलिंगच्या रूपाने आपण तो काढू शकतो. स्केलिंग ही अशी ट्रीटमेंट आहे ज्याच्यामध्ये आपण आपल्या मशीनद्वारे दातांवरती सगळा जो कठीण थर असतो किंवा सगळे जे डाग असतात ते सगळे आपण काढून टाकतो. आणि जे दातांचं ब्लीच म्हणून एक ट्रीटमेंट आहे त्याच्यामध्ये दातांचा शेड जो असतो तो पिवळसर असतो, म्हणजे दातांवरून दातांच्या वरती काही थर नसतो पण दातांचा आतूनच कलर जो असतो तो पिवळसर किंवा लालसर असू शकतो. तर तो आपण जर आपल्याला त्याचा शेड जर आपल्याला लाईटिश करायचा असेल, म्हणजे आपल्याला त्याचा शेड जर थोडंसं डार्कमधून थोडंसं लाईटिश करायचं असेल तर आपल्याला ब्लीच ही ट्रीटमेंट योग्य आहे.
दाताच्या समस्या टाळण्यासाठी विशेष आहार घेणे आवश्यक आहे का?
हो, दातांचं आरोग्य हे आपल्या आहारावरती सुद्धा अवलंबून असतं. आपण जो आहार घेतो तो सकस आहार आहे का हे आपण पडताळून पाहिलं पाहिजे. त्यामध्ये फळे आणि पालेभाज्या यांचा समावेश असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कॅल्शियमयुक्त आहार घेणं फार गरजेचं आहे. त्यामध्ये दूध, दही, चीज यांसारखे पदार्थ असावेत. त्याचबरोबर च्युइंगम जे आपण खातो ते शुगर फ्री च्युइंगम असेल तर दातांचा जो सरफेस असतो तो क्लीन होण्यासाठी फार मदत होते. त्याचबरोबर आपलं गोड खाणं सॉरी त्याचबरोबर आपल्या आहारामध्ये गोड खाण्याचं प्रमाण किती आहे त्यावर सुद्धा आपलं बंधन असणं गरजेचं आहे. जर आपलं खाणं गोड असेल तर ते जेवणाच्या मध्ये खाणं फार गरजेचं आहे. जेवणाच्या आधी किंवा जेवणाच्या नंतर खाण्यापेक्षा जेवणाच्या मध्ये जो पिरियड असतो, जेवण चालू असताना त्यामध्येच ते गोड खाणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर आपलं पाण्याचं प्रमाण सुद्धा भरपूर असलं पाहिजे. भरपूर पाणी पिल्यामुळे दाताला स्वच्छ होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर बदाम जे म्हणतो त्याच्यामध्ये सुद्धा कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं, ते सुद्धा आपण नियमित खाणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये प्रोटीन्सचं सुद्धा प्रमाण असतं.
तुमच्या अनुभवानुसार मी कोणत्या अ, सामान्य समस्येची अपेक्षा करू शकते?
आपण डेंटलच्या ज्या समस्या बघतो त्याच्यामध्ये वयानुसार प्रत्येकाच्या समस्या ह्या वेगळ्या वेगळ्या असतात. जेव्हा आमच्याकडे लहान मूल जेव्हा ट्रीटमेंटसाठी येतं तेव्हा त्यांच्या ज्या समस्या असतात त्या वेगळ्या स्वरूपाच्या असतात. त्याच्यामध्ये दातांना कीड लागणे हा प्रकार असतो. दातांतून हिरड्यांतून त्यांच्या थोडंसं घाण बाहेर पडत असते, म्हणजे हिरडी फुगलेली असते. त्याचबरोबर त्यांचे जे साधारण एक सहा सात वर्षाची मुलं असतात त्यामध्ये काय होतं, नवीन दात आलेला असतो, कायमचा दात आलेला असतो आणि दुधाचा दात असतो तो तसाच राहिलेला असतो. मग तो दात, दुधाचा दात काढून घेणं पण गरजेचं असतं. त्याचबरोबर लहान मुलांचे दात आत बाहेर येणं हा सुद्धा एक प्रकार असतो, तो आपण क्लिपच्या साहाय्याने आपण दात ते सरळ करून घेतो. त्याचबरोबर दात काही काही मुलांचे दात हे वेळेवरती येत नाही, उशिरा येतात. त्यामध्ये सुद्धा आपण ते एक्सरे काढून दात साधारण किती महिन्यांच्या पिरियडमध्ये दात येतील किंवा त्याला किती कालावधी लागेल हे आपण एक्सरे तर्फे त्यांना सांगू शकतो. त्याचबरोबर आता मिडल एजचे जे लोक असतात त्यांना साधारण दात क्लीन करणं करण्याच्या समस्या असतात, दातांवरती डाग असतात, तोंडाचा साधारण वास येत असतो, धूम्रपान करणारे जे लोक असतात त्यांच्या दात हलत असतात, त्यांच्या हिरड्यांमधून साधारण मिडल एजचे जेव्हा पेशंट आमच्याकडे येतात तर त्यांच्या समस्या ह्या वेगळ्या स्वरूपाच्या असतात. त्यामध्ये दाताला कीड लागणे, दातांना कळ लागणे, गार पाणी पिल्यानंतर कळ लागते किंवा गरम चहा वगैरे घेतल्यानंतर कळ लागते, अशा प्रकारच्या त्यांच्या समस्या असतात. त्याचबरोबर हिरड्यांना सुद्धा त्यांच्या सूज असते, हिरड्यातून रक्त येत असतं. धूम्रपान करणारे जे पेशंट असतात त्यांच्या दातांवरती डाग असतात, तर ते दात क्लीन करण्यासाठी पेशंट आपल्याकडे येतात. त्याचबरोबर जे वयस्कर लोक असतात त्यांना सुद्धा गाल हिरड्या सुजलेल्या असतात किंवा दात हालत असतात, तर ते दात काढण्यासाठी आपल्याकडे येतात. त्याचबरोबर काही दातांमध्ये फार जास्त प्रमाणात पूज झाल्यामुळे हिरडे सुजलेले असतात किंवा गाल सुजलेला असतो आणि फार प्रमाणात जास्त प्रमाणात स्वेलिंग असते, तर अशा प्र अशा पद्धतीचे पेशंट आपल्याकडे येतात. तर ह्या सगळ्या समस्या आपण वेगवेगळ्या वयोगटानुसार आपण बघू शकतो.
जर मला दातदुखी झाली तर काय करावे?
जर दातदुखी झाली तर आपण घरीच उपचार न करता आपल्या शेजारच्या किंवा आपल्या परिसरातील डेंटिस्टला आपण जाऊन भेट द्यावी आणि त्यांच्या सल्ल्याप्रमाणे आपण त्याचे उपचार करून घ्यावेत. कारण बरेच पेशंट असतात ते दातदुखी जी असतात ते अंगावर काढतात, म्हणजे घरच्याच एखादी पेनकिलर खाऊन ते पुढे ढकलतात. त्यामुळे तो जो त्रास असतो, त्या ज्या वेदना असतात त्या थोड्या वेळापुरत्या थांबतात, पण दात जो असतो तो किडायचं काही थांबत नाही आणि दात जो असतो तो जास्त प्रमाणात किडला तर ती काढण्याची वेळ येते. त्यामुळे लवकरात लवकर आपण डेंटिस्टचा सल्ला घेऊन त्याचा उपचार करणं फार गरजेचं आहे.
मला नियमित तपासणीसाठी कोणत्या कालावधीत येणे आवश्यक आहे?
जनरली आपण सर्व सगळे जे पेशंट्स असतात त्यांनी डेंटिस्टला सहा महिन्यातून एकदा व्हिजिट देणं फार गरजेचं आहे. कारण आपल्या दातांची जे निरोगी आहेत का हे डेंटिस्टशिवाय आपण घरी सांगू शकत नाही. त्यामुळे डेंटिस्टशिवाय कोणी ते चेकअप केल्याशिवाय आपल्याला ते समजणार नाही. त्यामुळे सहा महिन्यातून एकदा डेंटिस्टला व्हिजिट करणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर जे व्यसनी लोक आहेत, ज्यांना धूम्रपान करण्याची सवय असते, गुटखा तंबाखू खाणारे जे लोक असतात त्यांना त्याचं ज्या जखमेचं रूपांतर कॅन्सरमध्ये होऊ शकतं. त्यामुळे अशा व्यक्तींनी डेंटिस्टला व्हिजिट देणं फार गरजेचं असतं. कारण ती जखम जी आहे ती कुठल्या स्टेजमध्ये आहे ते डेंटिस्टच सांगू शकतो आणि त्यामुळे ते वेळोवेळी चेकअप करणं फार गरजेचं असतं. त्याचबरोबर जे गुटखा खाणारे लोक असतात किंवा सुपारी खाणारे जे लोक असतात त्यांना ओ एस एम एफ नावाचा एक आजार होतो, म्हणजे ओरल सबम्युकस फायब्रोसिस. त्याच्यामध्ये आपल्या आतल्या तोंडाच्या ज्या त्वचेची जी खालची खालचा जो भाग असतो तो फायब्रसमध्ये रूपांतर होतं आणि त्यामुळे त्यांचं तोंड उघडणं पूर्णपणे बंद होतं. तर त्यांनी वेळीच जर डॉक्टरांना दाखवलं की बाबा माझ्या तोंडाची ओपन जे ओपन म्हणजे तोंडाची जे ओपन होण्याची जी पात्रता आहे ती कमी होत चालली आहे, तर डॉक्टर ते वेळीच वेळीच आपल्याला सल्ला देऊन किंवा औषधं देऊन ते ट्रीटमेंट करून घेतात. ते जर डॉक्टरांकडे दाखवलं नाही तर ते पूर्णपणे तोंडाची जे कॅन्सरमध्ये रूपांतर होऊ शकतं आणि ते जास्त रिस्की आहे.
धन्यवाद मॅडम, तुम्ही खूप छान दाताबद्दल आम्हाला माहिती सांगितली, दाताचे आरोग्य कसे सांभाळायचे त्याबद्दल काही माहिती सांगितली. खूप खूप आभार.
Thank you, धन्यवाद.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।